छापे सुरू झाले. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर उमर मोहम्मद आणि Dr Muzammil Shakeel यांनी राजधानी दिल्लीजवळ Faridabad मध्ये बॉम्ब तयार करण्याचा दहशतवादी कारखाना सुरू केला होता. केवळ एवढंच नव्हे तर बॉम्ब बनवण्यासाठी अमोनियम नायट्रेटचं गोदामही Faridabad मध्ये होतं. तिथे राहून त्यांना अनेक काश्मीरी तरुणांची माथी भडकवली. डॉक्टर उमरचा एक साथीदार बेपत्ता असून तो परदेशात पळाल्याचा संशय आहे. दरम्यान चौकशीसाठी पोलिसांनी दहशतवादी उमरच्या पालकांना आणि दोन भावांना ताब्यात घेतलं. तेव्हा दिल्ली बॉम्बस्फोटाचा तपास हा NIA कडे सध्या सोपवण्यात आलेला आहे आणि Faridabad मधून एकोणतीसशे किलो बॉम्ब बनवण्याचं साहित्य जप्त करण्यात आल्यानंतर ही जी फॅक्टरी आहे या फॅक्टरीचा संपूर्ण उलगडा झालेला आहे. Faridabad मधील टेरर फॅक्टरीचा उलगडा नेमका कसा झाला तो आपण पाहूया. Doctor Umar, doctor Muzammil Gani, doctor Irfan आणि डॉक्टर आदिल Anantnag मधल्या हॉस्पिटलमध्ये होते. Anantnag मधल्या हॉस्पिटलच्या लॉकरमध्ये त्यांनी ए के फोर्टी सेवन ही लपवून ठेवली होती. चौघे Anantnag मधून Faridabad आणि Saharanpur ला गेले. Faridabad मध्ये हॉस्पिटलमध्ये सर्व डॉक्टर हे काम करायला लागले. या चौघा डॉक्टरांनी Faridabad मध्ये दोन घरं भाड्यानं घेतली. या दोन्ही घरात बॉम्ब बनवण्याचं साहित्य ठेवण्यात आलं होतं. ऑक्टोबरमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी संघटनेशी संबंधित पोस्टरचा तपास सुरू केला. तीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर मुजम्मिलला ताब्यात घेतला. डॉक्टर मुजम्मिलला ताब्यात घेतल्यानंतर डॉक्टरांच्या बॉम्ब फॅक्टरीचा संपूर्ण उलगडा झाला. डॉक्टर मुजम्मिलच्या कुटुंबियांनी त्याच्याविषयी माहिती यंत्रणांना दिली आहे. चार वर्षांपूर्वी त्यानं Pulwama तलं घर सोडलं, त्यानंतर त्याची कोणतीही माहिती आम्हाला अथवा आमच्या कुटुंबियांना नाही असा दावा त्याच्या आईनं केला. तो काही वर्ष दिल्लीत डॉक्टर म्हणून काम करत होता अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली आहे.
वो चार साल उधर गया दिल्ली में, चार साल रहता है। एक साल में दो बार आता घर में। हाँ, जून में घर में आया। हम इधर है, उसका बहन का थोड़ा एंगेजमेंट है, इसीलिए आया। पता नहीं है, हम इतना ही पता है, हम डॉक्टर है दिल्ली में ये।
जिसे वो इधर अलमदार में पढ़ रहा था. जी सर.
पहले तो डॉक्टरी कहाँ से उसने की?
जी, जी एम सी बात्रा. वो सीधे गया था सिक्किम सोरा.
सिक्किम सोरा में वहां से एम डी किया था?
जी सर. हैं?
एम डी किया था कि यहाँ पर?
जी सर, पी जी कंप्लीट हो रहा था, अब उधर, वो उधर गया पिछले तीन सालों से. जी सर, कुछ नहीं पता है सर हमें.
कुछ नहीं पता?
जी सर, कुछ नहीं.
क्या आपको लगता है कि इस तरीके की किसी वारदात में वो शामिल हो सकता है? क्योंकि पुलिस और जो सबूत दे रही है उसमें उसको जैश का एक मेंबर बता रहे हैं.
सर जी, हमें कुछ पता ही नहीं है.